हाय, कशा सगळे मस्त. गणपती आले आहे तर गणपतीला आवडणारे आणि आपल्या सगळ्यांना आवडणारे असे मी आज उकडीचे मोदक केलेले आहेत. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण आपण ते शेअर करूयात. मस्त तूप वगैरे टाकून खाल्ले की अजून त्याचा स्वाद मस्त लागतो, अप्रतिम असे होतात. मला जसे जमतात तसे मी केले आहेत, माझ्यापेक्षा अजून चांगले बनवणारे पण तुम्ही असणार, तुम्ही पण केलेले असतील. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, देशपांडे आटा असतो तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तांदळाची उकड कोणी त्या पाण्यामध्येच पीठ टाकताना मग मिक्स करतं, तर मी अशा प्रकारे केलेत. भाकरी जशी आपण बनवतो ना तशा प्रकारचं आहे हे. आणि चवीप्रमाणे जरासं मीठ टाकलेलं आहे. हे सगळं असं एकजीव करायचं आहे, चांगलं असं मिक्स मिक्स करा. आणि त्याच्यामध्ये 1-2 चमचे तूप ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे अजून ते मऊसर होतं, चांगलं असं होतात, म्हणजे असे मऊ मऊ लागतात खाताना पण. अशा प्रकारे हे पीठ करून ठेवलेलं आहे. त्यात आपण चव करायला घेऊयात. खोबरं आणि गुळाची करणार आहे. असं नरम झालेलं आहे, तर त्याच्यासाठी मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि गूळ घेतलेला आहे. तर मी हे थोडेच करणार आहे, जास्ती क्वांटिटीमध्ये नाही आहेत. एक 15 एक होतील किंवा 11 मला नैवेद्यासाठी दाखवायचे होते, त्याप्रमाणे ते मी करते. तर हे असं सगळे एकजीव करून घ्या. ह्याच्यामध्ये तुम्ही हे पण टाकू शकता, इलायची पावडर पण टाकू शकता. तर एका भांड्यामध्ये तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स केलेलं आहे. जे आपण केलेलं होतं सारण ते मी एकत्र करून थोडंसं परतवून घेते, म्हणजे खोबरं आणि गूळ चांगला एकजीव होतो, मिक्स होतो. मग त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकली आहे आणि ते परत एकदा परतवून घ्यायचं आहे आणि नंतर ते थंड करायला ठेवायचं थोडं. म्हणजे अशा प्रकारे होते चव. आणि आपलं पीठ तर झालेलं आहे आणि हे आहे. तर आता आपण ते वळायला घेऊयात, करायला घेऊयात. बघा हे असं चांगलं नरम राहतं पीठ. ओके, तर मी हे तांदळाच्या पिठामध्ये करत आहे. जर तुम्हाला तुपामध्ये जमत असेल तर तुम्ही तुपामध्ये पण करू शकतात, पण मला तांदळाच्या पिठातले ठीक येतात, म्हणजे करता येतात, तर मी तसं करते. तर मी आणि एक सांगायचं म्हणजे पहिल्या दिवशी मी गणपतीसाठी आपल्या घरच्या देव नैवेद्यासाठी बनवले होते. त्या दिवशी मी सकाळी GSB माटुंग्याचा जो गणपती आहे तो केला, तिथे गेले होते. त्याच्यानंतर वडाळ्याचा पण केलेला आहे GSB Ganpati. आणि मेन म्हणजे लालबागचा राजा, तो पण मी पहिल्या दिवशी गेले होते, तर त्याचाही व्हिडिओ माझ्या श्वेतूस डायरीवर येईल. तर इथे मी अशा प्रकारे मोदक केलेले होते, ते नंतर वाफवायला ठेवायचे होते. ते एका भांड्यामध्ये, म्हणजे मी कुकरमध्येच ठेवलेलं, खालती पाणी ठेवून वरती भांडं ठेवून असं ते गरम करायला ठेवलं. एक वाफ आल्यानंतर मग आपण ते बंद करून थंड झाल्यावर काढायचे आहे. तर हे असे प्रॉपर 11 मोदक झालेले होते. तर मग तुमचे पण मोदक करून खाऊन बाप्पाला दाखवून पण झाले असतील ना, तर मला कमेंटमध्ये सांगा की कसे तुम्ही साखरेमध्ये बनवता की गुळामध्ये बनवता. मी हे गुळामध्ये बनवलेले मोदक आहेत. परत व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.